Latur जिल्ह्यात एका एकवीस वर्षीय मुलीनं लग्नासाठी कर्ज मिळत नसल्यानं आणि घरच्या हालाखीच्या परिस्थितीमुळे आत्महत्या केल्याची घटना घडली. भिसे वाघोली इथल्या शितल व्यंकट वायाळ या एकवीस वर्षीय मुलीनं सततची नापेकी, हालाखीची आर्थिक परिस्थिती आणि लग्नासाठी कर्ज मिळत नसल्यामुळे कंटाळून विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी तिनं सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. या तरुणीनं आत्महत्येपूर्वीच्या चिठ्ठीत नेमकं काय लिहून ठेवलंय त्यावर आपण एक नजर टाकूया. तिनं चिठ्ठी लिहून ठेवली, मी शीतल शं व्यंकट वायाळ अशी चिठ्ठी लिहिते की माझे वडील मराठा कुणबी कुटुंबात जन्माला आलेत. शेतात सलग पाच वर्षापासूनच्या नापिकीमुळे आमच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हालाखीची आणि नाजूक झाली. माझ्या दोन बहिणींची लग्न छोटेखानी पद्धतीनं करण्यात आली, पण माझं लग्न करण्यासाठी बापाची दरिद्री संपत नव्हती. कुठल्या बँकेचं किंवा सावकाराचं कर्ज मिळत नसल्यानं माझं लग्न लांबलं होतं. तरी मी माझ्या वडिलांवरील ओझं कमी करण्यासाठी आणि मराठा समाजातील रूढी परंपरा आणि देवाणघेवाण कमी करण्यासाठी स्वखुशीनं आत्महत्या करते. तरी मला आणि माझ्या कुटुंबाला समाजानं कुठलाच दोष देऊ नये. दरम्यान शीतलच्या आईवडिलांनी या सगळ्या संदर्भात काय भावना व्यक्त केल्यात पाहुयात.
जुळून येत
जुळून येत नव्हतं. पुन्हा पैशाची अडचणी, पोरग शिकायला आहे सायन्सला दयानंद,
कुठं? बर.
बारावीचं वर्ष आहे त्याचा, यंदाचा सव्वा लाख रुपये खर्च.
मुली मुलाचं
हम्म
तिचं तर शिक्षणच थांबवलं वाटतं.
हम्म
शिक्षणच थांबवलं वाटतं तिचं.
मुलीची मुलीचं दहावीपर्यंत शिकली, दोन तीन वर्ष रानातच शेतातच नेत.
हा हा. हम्म. तिच्या बोलण्यात कधी असं वाटलं होतं असं काय तुम्ही?
आमची का चर्चा ऐकलेली असेल का बोलताना हे हम्म सगळं कळत होतं ना तिला.
हम्म. नवरा बायको.
तिला
हम्म. तर हुंड्यामुळे मोडलंय असं कधी झालं का मग? का ते प- पहिलीच मुलं?
अडचण अडचणी हुंड्याच्याच म्हणायचं पुढे.
हम्म. दुःखातल्या माणसाला मी फार बोलतं करत नाही, परंतु तो तिने लिहिलं आहे, तिला जे काही म्हणायचं होतं ते त्या चिठ्ठीमध्येही लिहिलेलं आहे. आणि ते प्रश्न तर आहेत ज्याची उत्तर मिळत नाहीत बऱ्याच जणांना.
हो, शेतात दोघी मायली की म्हणून तिला दोन तीन वर्षांनी शाळा सोडून दिली. दहावीचं शिक्षण शिकविना होईना. दोन मुलं, दहा एक दहावीला आणि एक बारावीला होता मुलगा.
हम्म.
मग त्यांची त्यांनी शिकवा म्हणलं, आता तुझं काय होईल राहू दे बाई म्हणून शेतात नेत होते, सोबतच खुरपाय नेत होते मी तिला.
दोन वर्षापासून.
हो, दोन वर्षापासून शाळा सोडून राहू दे बाई म्हणलं, आता पोरं तर शिकायला शिकू दे म्हणलं.
हम्म.
ते एक दयानंद कॉलेजला आहे, सायन्स होतं त्या पोराला लय पैसा लागायला लागला. मग इकडे इकडे होता येईना झालं. एकर दीड एकर ऊस आहे शेतात बी लावला, चार पाच एकर जमीन आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
तेच करीत होता दोघं. त्या पोरीला घेऊन खुरपीत होते रोज, नेत होते रानात सोबतच, गाडीवर नेते सोबतच आणि त्याच्या घरी.
हम्म.
मग लग्न बी आता पाहुणे रावळे बघावे म्हणलं करावं.
कवापासून बघत होत?
गॅसापासून पाहुणे रावळे बघावे म्हणत होते, बघत होते, येत होते पाहुणे बघावे म्हणून.
हम्म.
घरात आता नवरा बायको बोलताच की आपण काही तेच ऐकलेलं असं काही नाही झालं.
हम्म.
रानात बी गेलं तर काय पाण्याला जाते म्हणजे काही झालं नाही. काही काही झाले असं माणसाच्या मागं तर गेलं असतं की पाण्याला आले म्हणजे पाणी घेऊन येते त्याच्यावर झालं असं झालं. चिठी होती की वरील चिठी नव्हती मला काय दिसत. मी कशाला चिठी आली बघून. माझी नुसतं चप्पल दिसला की आमच्या सासऱ्याला सांगितलं की बुवा चप्पल दिसायला मध्ये आहे का कुठे गेली का असं म्हणलं नुसतं.
पानभरतचा अर्थ तुम्हाला कळाला नसेल. पानभरत म्हणजे बागायती जमीन. जमीन बागायती असून सुद्धा शेतात भांडवल म्हणून जे घालण्यासाठी पैसा लागतो तो नाहीये, त्यातून निर्माण झालेली ही समस्या आहे.